सैनिकी शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. कोगनोळी येथील इंटरनॅशनल पब्लिक स्कूल व आर्ट्स प्री मिलिटरी कॉलेज व युवा सायन्स अकॅडमीचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा रेखा पाटील तर प्रमुख उपस्थित म्हणून संस्थेचे सचिव कुमार पाटील, प्राचार्य अनमोल पाटील होते. स्वागत व प्रस्ताविक मुख्याध्यापिका कोमल पाटील यांनी करताना शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिम, नटराज मूर्तीचे पूजन, दीप प्रज्वलन केले. यावेळी महावीर पाटील, रावसाहेब पाटील, शहाजी चव्हाण, बाबुराव कगुडे, पारिसा माणगावे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य अनमोल पाटील यांनी शाळेच्या कार्याचा व प्रगतीचा आढावा मनोगतातून दिला. अध्यक्षीय मनोगतामध्ये संस्थेच्या अध्यक्षा रेखा पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देणे आवश्यक आहे. त्यातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होत असल्याचे सांगितले. सुप्रसिद्ध कथाकार अप्पासाहेब खोत यांच्या भोग कथेचे सादरीकरण वैष्णवी विनोद परीट, कारदगा हिने केले. विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांनी नटलेला बहारदार कार्यक्रम सादर केला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, शेतकरी नृत्य, भारूड, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित नृत्य, पावनखिंड देखावा, लावणी, कोळी गीत, अनेक चित्रपटातील गीतावर आधारित नृत्य, विनोदी नाटक, संत गोरा कुंभार नाटिका, भगतसिंग थीम, पोलीस थीम, महाराष्ट्र दर्शन अशा अनेक नृत्य प्रकारातून विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या कला सादर करून रसिकांची दाद मिळवली. यावेळी संकुलातील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन बेलेकर, किरण संकपाळ, वर्षा कांबळे, मनीषा मडिवाळ यांनी केले तर आभार संस्थेचे सचिव कुमार पाटील यांनी मानले.
कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.